हॅलो, नमस्कार. पेपरमधील आपण शेवटची बातमी पाहत आहोत. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना केंद्राप्रमाणेच निवृत्तीवेतन. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना केंद्राप्रमाणेच निवृत्तीवेतन या हेडिंगमध्ये आता खूप अर्थ दडलेला आहे, अशा आशयाची बातमी आपण पाहत आहोत. बघा, मंत्रिमंडळाचा निर्णय, शेवटच्या वेतनाच्या पन्नास टक्के इतका लाभ, परंतु कर्मचारी आणि अधिकारी संपाच्या भूमिकेवर ठाम, अशा आशयाचे सुद्धा आपल्याला या ठिकाणी थोडंफार माहिती वाचायला मिळते. बघा, तर हे काय आहे, हे मुंबईवरून त्यांनी न्यूज रिलीज केलेली आहे की राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना रास म्हणजे केंद्रीयप्रमाणेच राष्ट्रीय किंवा केंद्राप्रमाणे सुधारित राष्ट्रीय निवृत्ती योजना लागू करण्याचा निर्णय रविवारी झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आला. ही योजना मार्च दोन हजार चोवीसपासून अंमलात आणली जाणार आहे. याचा राज्यातील लाखो कर्मचाऱ्यांना फायदा होणार आहे. राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणालीतील गुंतवणूकविषयी जोखीम राज्य शासनाने स्वीकारावी हे समितीच्या शिफारशीतील तत्त्व मान्य करून राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणालीतील नियत वयोमानानुसार निवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांना ही योजना लागू होणार आहे. यासाठी कर्मचाऱ्यांना या योजनेचा विकल्प द्यावा लागणार आहे. कर्मचाऱ्यांनी या सुधारित योजनेचा विकल्प दिल्यास त्यांना त्यांच्या शेवटच्या वेतनाच्या पन्नास टक्के इतके वेतन व त्यावरील महागाई वाढ तसेच निवृत्ती वेतनाच्या साठ टक्के इतके कुटुंब निवृत्ती वेतन व त्यावरील महागाई वाढ मिळेल. राज्य शासनाची सुधारित राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजना ही राष्ट्रीय निवृत्ती वेतन प्रणाली लागू असलेल्या कर्मचाऱ्यांना एक मार्च दोन हजार चोवीसपासून लागू करण्यात येणार आहे. राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणाली लागू असलेल्या व एक मार्च दोन हजार चोवीस पूर्वी सेवानिवृत्त झालेल्या तसेच निवृत्तीपश्चात वार्षिकी विकत घेतलेल्या कर्मचाऱ्यांना त्यांच्या सेवानिवृत्तीच्या दिनांकापासून ते एकोणतीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसपर्यंतच्या कालावधीत निवृत्तीवेतन प्रणाली अंतर्गत अनुज्ञेय असलेल्या वार्षिकीमधीलच लाभ लागू राहतील. एक मार्च दोन हजार चोवीसपासून सुधारित राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजनेचा विकल्प देणाऱ्यास या योजनेअंतर्गत निवृत्तीवेतन देण्यात येईल. या योजनेअंतर्गत सेवा कालावधीची गणना ही सभासदाने प्रत्यक्ष भरलेल्या अंशदानाशी निगडीत असेल. ज्या कालावधीसाठी सभासदाने अंशदान भरलेले नसेल तर तो कालावधी सेवा कालावधी म्हणून गणण्यात येणार नाही. कर्मचाऱ्याची ज्या कालावधीचे अंशदान त्याच्या वेतनातून कपात करण्यात आलेले नाही असे अंशदान भविष्यात कर्मचाऱ्याने व्याजासह भरल्यास तो कालावधीकरिता ते कालावधीवरील प्रयोजनार्थ सेवा कालावधी म्हणून गणण्यात येईल. मान्य व अनुदानप्राप्त शैक्षणिक संस्था, कृषीतर विद्यापीठे व त्यांच्याशी संलग्न अनुदानित अशासकीय महाविद्यालये आणि कृषी महाविद्यालयामधील कर्मचारी जे राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणालीचे सभासद आहेत व उपरोक्त अटीची पूर्तता करत असतील अशा कर्मचाऱ्याच्या संदर्भात योग्य त्या फेरफारासह निर्णय लागू राहील. हा निर्णय जिल्हा परिषदेतील कर्मचाऱ्यांना लागू राहील. बघा, चक्क रविवारी बैठक हा सुद्धा राज्य मंत्रिमंडळाचे बैठक सहसा कामकाज सुरू असणाऱ्या दिवसात होत असते, पण महायुती सरकारने यावेळी सुट्टीच्या दिवशी तेही रविवारी बैठक घेतल्याने आश्चर्य व्यक्त केले जात आहे. यापूर्वी तेरा ऑगस्टला बैठकीत झाली होती. त्यानंतर मुख्यमंत्र्यांनी दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या लाडकी बहीण योजनेचा प्रचार दौऱ्यामुळे मंत्रिमंडळ बैठक झाली नाही. आणि या ठिकाणी विश्वास काटकर राज्य सरकारी कर्मचारी संघटना यांचे मत आहे तर संप मागे घेण्याबाबत विचार करू. आमच्याबरोबर दीड वर्षापासून सरकार चर्चा करीत आहे. यात केवळ पेन्शन हा एकच मुद्दा नसून सरकारने जाहीर केलेली पेन्शन योजना आणि सुधारित पेन्शन योजना लागू करू असे दिलेले आश्वासन यानुसार ही पेन्शन योजना नसेल तर आम्ही विरोध करू. आमच्या इतर मागण्याही आहेत. शासनाने आमच्याशी चर्चा करून त्या मागण्या कालबद्ध पद्धतीने पूर्ण करण्याचे ठोस आश्वासनच दिले तर आम्ही संप मागे घेण्याबाबत विचार करू. अखेर गुरुजीची सुद्धा शैक्षणिक आणि अशैक्षणिक कामे ठरली. तर बघा, शैक्षणिक कामे कोणती आणि अशैक्षणिक कामे कोणती. ओके, तर शैक्षणिक कामे म्हणजे काय या ठिकाणी सांगतो. शासन निर्णय शासनाने निश्चित केलेल्या अभ्यासक्रमानुसार अध्यापनाचे कार्य करणे, अध्यापन विषयात पारंगत होण्यासाठी अत्याधुनिक तंत्राचा वापर करणे, सातत्यपूर्ण सर्वकष मूल्यमापन करून प्रत्येक मूल शिकले पाहिजे याकडे लक्ष देणे, बारावी विद्यार्थी बारावीपर्यंतचे शिक्षण अपेक्षित अध्ययन निष्पत्तीसह पूर्ण करेल याची चाइल्ड ट्रेकिंग करणे, शिष्यवृत्ती परीक्षेसह N M M S, N T S, M T S, प्रज्ञाशोध परीक्षेची तयारी करून घेणे, विद्यार्थ्यांच्या कलागुणांना व क्रीडा विकास करण्यासाठी स्पर्धेसाठी स्पर्धेचे आयोजन करणे, विद्यार्थ्यांच्या विकासासाठी मूल्यसंस्कार, राष्ट्रीय नेते व जयंती, पुण्यतिथी इत्यादी दिनविशेष साजरे करणे, शाळा स्तरावरील विविध समित्या समित्यावर अध्यक्ष सचिव म्हणून कामकाज हे सर्व शैक्षणिक कामे आहेत. हे सर्व शैक्षणिक कामे आता या ठिकाणी नमूद केलेले आहे हे. ओके, यानंतर आपण आता शैक्षणिक कामे बघू. शैक्षणिक कामामध्ये या ठिकाणी सांगितले की गावात स्वच्छता अभियान, हागणदारी मुक्त अभियान, गावातील तंटामुक्त तंटामुक्ती तसेच इतर समिशा समित्यावर सदस्य म्हणून काम करणे, इतर संस्थांकडून घेतल्या जाणाऱ्या परीक्षासुद्धा आयोजित करणे. नंतर आहे दारिद्र्य रेषेखालील कुटुंबाचे सर्वेक्षण, पशु सर्वेक्षण, शौचालय सर्वेक्षण आदी सर्वेक्षणाची महसूल विभागाचे कामे, जी माहिती संकलनीय प्रणालीद्वारे उपलब्ध आहे ते ऑफलाईन पद्धतीने मागविणे. शासनाच्या मान्यतेशिवाय अनावश्यक असलेली प्रशिक्षणे, कार्यशाळेत उपक्रम, अभियान, मेळावे यामध्ये ऑन ड्युटी सहभागी होणे आणि अशा प्रकारची शैक्षणिक कामे शासनाने विभाग विभागून दिलेली आहे. तर शैक्षणिक आणि अशैक्षणिक कामाचं या ठिकाणी विशेष म्हणजे काम नेमून दिल्याबद्दल शासनाचे अभिनंदन. ओके. आणि हीच पुन्हा पगाराच्या पन्नास टक्के पेन्शन दहा वर्ष सेवा दिलेल्यांना दहा हजार मिळणार. एकीकृत पेन्शन योजना केंद्रीय मंत्रिमंडळाची मंजुरी आणि तेवीस लाख कर्मचाऱ्यांना याचा फायदा होणार आहे. अशा प्रकारचं हे बातमी आपल्याला पाहायला मिळते. हे दिल्लीवरून बातमी आहे. फॅमिली पेन्शनची तरतूद आहे यामध्ये सहा हजार दोनशे पन्नास कोटीचा खर्च लागेल. कर्मचाऱ्यांना आर्थिक सुरक्षा प्रधानमंत्री म्हणतात आणि विज्ञानधारा योजनेला सुद्धा मंजुरी. अशा प्रकारे या न्यूजमधून आपल्याला माहिती माहायला पाहायला मिळते. ओके, तर भेटूया आपण पुढील जबरदस्त व्हिडिओ. तोपर्यंत धन्यवाद. Thank you very much. Video share करा.